ताजा ताजा पालक छान आणलेला आहे आणि पालकाची आज ना जे शेपू पालकाची भाजी करायची छान असं हिरव्या मिरच्या वगैरे लावून, आणि वांगे पण आणलेले आहेत आपल्या शेतातले, मस्त छान कोथिंबीर. तर चला भाजी पहिले करून घेते.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज ना सकाळची कामे पटपट आवरून घेतली आणि स्वयंपाकाची सुरुवात आज लवकर केलेली आहे. आणि इतर कामांचे व्हिडिओ काही मी आपल्याला शेअर केले नाही, कारण सरलास किचनची आज रेसिपी होणार आहे. शेपू पालक मी आधी कट करून घेतला, खरं सकाळी सकाळी घेऊन आले होते शेतातून. मी तेलाची पिशवी जेव्हा आपली ओतली जाते ना कॅनमध्ये, त्यानंतर उभी करून ठेवते साईडला आणि त्याच्यातून ना भरपूरसं तेल नंतर निघतं. जवळजवळ आपल्या पोळ्यासुद्धा होऊ शकतील एका टायमाच्या, इतकं तेल असतं. चला आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि जिरे घालते, मोहरी घालते, आता पालक टाकते. म्हणजे तुम्ही जी भाजी करतात त्याच पद्धतीची माझी पण आहे, किंवा तुमची जराशी वेगळी पण असू शकते. माझी अगदी साधी सोपी केलेली आहे. इथे ना जे जे सा साहित्य अवेलेबल असतं ना तेवढ्यात मी करत असते. आणि मळ्यात असल्यामुळे काय आहे, सगळ्याच वस्तू लगेच अवेलेबल नाही होत, त्यामुळे जेवढ्या जेवढ्या आठवणीत आणलेल्या असतात तेवढ्या, किंवा गेलो चाळीसगाव फाट्यावर तर तेव्हा घेऊन येतो. तर चला आता बोलता बोलता माझी भाजीची फोडणी पण झालेली आहे. आणि आता मी इथे ना याला हिरव्या मिरच्या लावणार आहे, पण हिरव्या मिरच्या माझ्या लाल झालेल्या आहेत, म्हणजे ना ते दोन तीन दिवसाच्या होत्या ना आणलेल्या, तर त्याच्यामुळे, आणि तरी पण चव खूप छान लागेल त्याची पण. तर ते आता मी हे वाफायला ठेवून दिलं आणि ते वाटण तयार करून घेते. शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे, शेंगदाणे अख्खे वापरण्यापेक्षा आता ह्या लाल मिरच्या, थोडे लसूणच्या पाकळ्या पाच सहा आणि हे दाण्याचं कूट टाकते आणि थोडी रशाची भाजी करणार आहे एक दीड ग्लासाची, कारण रशाच्या भाजीबरोबर मस्त असा आपला आज वेगळा असा बेत ठेवलेला आहे. पाणी घालून वाटण केलं ना तर थोडंसं चव पण चांगली येईल आणि घट्टपणा पण येतो. म्हणजे ना थोडीशी अशी सरबरीत अशी भाजी करायची. आणि भाजलेल्या दाण्याचं कूट वापरल्यामुळे ना चव अजून छान लागते. आणि असं आपण शेंगदाण्याची आमटी वगैरे करतो ना तशाच पद्धतीने चांगलं दळून घ्यायचं. आता माझं मेन काम आहे गबरूला जेवण देणं, कारण मी आधीच कुकर लावून घेतला होता. लवकर धुणं वगैरे धुवायला घेतलं ना त्याच्या आधीच कुकर लावून घेतला, म्हणजे तो गार पण होतो ना मग. आणि त्याला ना अंडा आणि भात असतं रोजचं, कधी कधी पोळ्या असतात, पोळ्या असल्या तर मग ताक किंवा दही द्यायचं, पण भाताबरोबर असेल तर मग अंडच त्याला उकडायला टाकते मी. तर आता त्याला जेवण देते, तो वाट बघतोय बाहेर. मला नेहमीच वाटतं आणि नेहमीच मी तुम्हाला सांगते, तो काही तोंडाने सांगणार नाही. त्याचा टाईम आहे साडेदहा ते पावणे अकरा, म्हणजे मी त्या पिरियडमध्ये नेहमी त्याला देऊन देते जेवायचं. आणि कालच्या ना तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच असेल, निखिल दादा, त्याचे मित्र, त्याचे मित्राची मिसेस आली होती आणि ना मग जास्तीचा स्वयंपाक झाला का मग असं काही थोडंफार उरतंच. तर दोन भाकरी उरल्या होत्या, म्हटलं आपल्याला दोघांसाठी बस झालं. म्हटलं मग काला म्हटलं याचं ना काला करूया. आमच्याकडे काला म्हणतात, तुम्ही चुरमा वगैरे म्हणत असाल, कोणी कोणी ना चिवडा म्हणतो याला, शिळ्या भाकरीचा पोळ्यांचा. तसं आता मी करणार आहे, कारण ना ह्या भाकरी टाकून देणं फार जीवावर येतं. इथे आपण जेव्हा बघतो ना शेतकरी किती कष्ट करतात, थोड्या थोड्या म्हणजे इतकं चुळचुळ पाणी भरणं, तर धावधाव करून कामं करणं आणि दिवस रात्र त्यांची मेहनत. आणि आपण मात्र आयतं मिळाल्यावर फक्त काय शिळं आहे बाबा टाकून देऊ, पण जास्त पण शिळं खाऊ नये. रात्रीचं असेल तर सकाळी खायचं, सकाळचं असेल तर फक्त संध्याकाळी, इतर वेळेस नाही. आणि नेहमी जास्त उरेल असं कधीच करू नये, अन्न वाया अजिबातच घालवू नये. कधी कोणी आलं गेलं तर इकडे तिकडे थोडंफार होतं, तर मग त्या दिवशी मात्र अशा पद्धतीने असा चुरमा वगैरे करून घ्यायचा. आणि आता तर इतकं वेगवेगळं झालेलं आहे ना, इथे आता आमच्यासमोर जिथे साईकार ढाबा आहे तर तिथे ना हा भाकरींचा कालासुद्धा मिळतो नाश्त्याला आणि लोकं आवडीने खातात. मग आपण घरी का नाही करायचा, कधीतरी उरलं तर नक्की करत जावा. मस्त कांदा, कोथिंबीर, भरपूर कढीपत्ता. कढीपत्त्याचं झाड तर अगदी समोरच आहे आमचं, म्हणजे मी पायऱ्या उतरते आणि कढीपत्ता घेऊन येत असते. मस्त ताजी ताजी कोथिंबीर. आता कांदा वगैरे चिरते, अगदी पोह्यांसारखा करायचा, खूप छान चव लागते. पुन्हा मी सांगते की जास्तच करू नका, उरलं कधीतरी तर असं हे करून खाऊन घ्यायचं, वाया घालवायचं नाही, एवढंच माझं सांगणं आहे. आणि आता हा काला करण्यासाठी सगळी तयारी माझी इथे झालेली आहे. भरपूर कांदा टाकून केलं ना खूप मस्त लागतो आणि पोह्याच्या तोडीला होतो अगदी छान करायचा, छान परतवून घ्यायचा. थोडंसं पाणी लावून मी त्याला ठेवून दिलेलं आहे ना, थोडा मऊसूद होतो मग आणि चवीलाही चांगला लागतो. तर काला करताना थोडं जास्तीचं तेल टाकायचं, पोह्यांपेक्षा थोडंसं जास्त, खूप नाही. आणि जर तुम्हाला नसेल चालत जास्त तेल खायला तर अजिबात घालू नका जास्तीचं. पण जर कधीतरी खायचं असेल तर एखाद दिवशी करायला हरकत नाही असं मला वाटतं. तर आता बघा इथे माझी छोटी पळी आहे, त्या पळीने मी चार पळ्या तेल घातलेलं आहे. शेंगदाणे छान तळून घ्यायचे, म्हणजे चांगले चवीला लागतात. सुरू तुम्ही जर कांद्याबरोबर टाकले ना तर ते कच्चे राहून जातात. सेम पोह्यासारखं करायला मी घेतलेलं आहे आणि मला खूप आवडतं. आमच्या लहानपणी तर आई तर ना आम्ही म्हणजे आम्ही जवळजवळ सहा भावंड होतो, त्यामुळे कसं होतं कधी ना कधी काही ना काही रोजच्या रोज उरतच राहायचं. तर सकाळच्या नाश्त्याला आम्हाला कधी खिचडी, खानदेशात तुम्हाला माहिती आहे की संध्याकाळी खिचडीच असते जास्त करून, आणि भाकरी केल्या आणि जर का उरलं तर शंभर टक्के हा काला व्हायचा. आणि खिचडी असली ना तर स परतवून कायम नाश्त्याला मिळायची. एक एक डिश खाल्ली आपली की चाललो आपण शाळेमध्ये, शाळेत एखादा डबा मिळायचा किंवा मग शाळा जवळ होती थोडीशी, त्याच्यामुळे घरी पण येऊन खायला मिळायचं. म्हणजे केव्हाही येऊन घरी खाऊ शकत होतो. मधल्या सुट्टीत जर आलो शाळा जवळ असल्यामुळे तर येता यायचं. आता तसं नाही राहिलेलं, मुलांना दोन दोन डबे अगदी व्यवस्थितपणे द्यावे लागतात. पूर्वी कसं होतं बाशी भाकरींचा कालासुद्धा आम्ही घेऊन जायचो हो, आणि काही नाही खिचडी परतवलेली असली ती पण डब्याला न्यायचो. पण आता तसं नाही जा राहिलेलं.
असं मागच्या गोष्टी आत्ताच्या गोष्टी वेगळ्या. बोलता बोलता आता काल्याची फोडणी माझी देऊन झालेली आहे. हळद मात्र तेलामध्येच टाकून घेतली. कांद्याला चांगलं मीठ लागलं पाहिजे म्हणून मीठ पण टाकलं, कारण कांदा जास्तीचा असल्यामुळे ना मीठ टाकलं का चांगली अशी चव येते त्याला. हळद टाकून ना मस्त परतवायचं, म्हणजे ना हळद जर ना अशी चांगली तळल्या गेली ना तिची पण चव भारी लागते. चला आता हा काला ना थोडासा दडपून ठेवला होता पाणी लावून, मऊ झालेला आहे मस्त. आता याला परतवून घेते. चला एकदम मस्त कलर आलेला आहे आणि सगळ्या वस्तू टाकल्यामुळे ना इतकं छान दिसतो पण आहे ना, तर भरपूर कढीपत्ता टाकल्यामुळे आणि कोथिंबीर वगैरे आणि शेंगदाण्यांमुळे तर मस्त असे ते उठून उठून ते शेंगदाणे दिसत आहेत मध्ये. आणि चवीला तर शंभर टक्के चांगलाच लागणार आहे, त्यामुळे प्रश्नच नाही, खायला आवडणारच आहे. आणि खैरनार सरांचं असं कधीच नसतं की तू आज काय केलं, हे कशाला केलं, ते कशाला केलं. आपण जे वस्तू करून ठेवलं ना फक्त त्यांना वाया घालवायचं आवडत नाही बस. कमी आपण कितीही करायचा प्रयत्न केला ना, पाहुणे आल्यावर ना कधी जास्तीचं उरतंच मात्र ना, तर त्यामुळे असं करून घ्यावं कधीतरी.
कशी वाटली काल्याची रेसिपी? साईकार ढाब्यावर हाच काला नाश्त्याला मिळतो. मस्त आज केलेला आहे गरमागरम काला आणि शेपू पालकची भाजी रश्याची त्याच्यासोबत खायला, आणि खूप सुंदर दिसतोय. तुम्ही करता का? कमेंट मध्ये बॉक्समध्ये नक्की कळवा बरं का, कळ करत असाल तर, आणि कशा पद्धतीचा करता ते पण सांगा. सरलास किचनसाठी मस्त अशी रेसिपी आपण आज करणार आहोत ताज्या ताज्या पालकांच्या पानाची. आणि ही वडी होणार आहे, कशी होणार आहे तेही बघा. सरलास किचनवर जाऊन डिटेल व्हिडिओ बघा. तर आता आपण आपल्या ब्लॉगमध्ये पण ही वडी करायला घेत आहोत. चला मस्त अशी वडी करते आता.
हिरवी मिरची, लसूण आणि जिरं आणि हळद घालून वाटण करून घेतलं. इथे डाळीचं पीठ एक वाटी, अर्धी वाटी गव्हाचं, अर्धी वाटी बाजरीचं घेतलं. ठेचा घातला, हळद घातली, धने जिरे पूड, मीठ घातलं, एक चमचा तीळ घातलं, एक चमचा बडीशोप घातलं, थोडीशी कसुरी मेथी घातली आणि थोडं थोडं पाणी घालून ना असं सरबरीत आपण आळूवडी करतो ना त्याप्रमाणे भिजवून घेतलं. इथे मी हा सरलास किचनवरचा पूर्ण व्हिडिओ मी आपल्याला शेअर केलेला आहे, कारण आजच मी ब्लॉगमध्ये पण हीच रेसिपी केलेली आहे जेवणामध्ये. तर आता पानांना लावून घेतलं, ताटाला तेल लावलं. चाळणी अशी नसल्यामुळे माझ्याकडे इथे गावाला तर ताटामध्ये घालून मी इथे वाफवून घेतलं. कडकडीत ते पाणी चांगलं उकळू द्यायचं आणि मग वाफवायचं. थोडंसं गार झाल्यावर कट करायचं. आता ह्या अगदी थोड्याशा तेलावर जिरं, मोहरी घालायची, तीळ घालायचं आणि परतवून घ्यायच्या. खूप मस्त होतात. नाही परतवल्या ना तुम्ही असंच नुसत्या वाफवलेल्या पण खूप छान लागतात. खैरनार सर बसले जेवायला.
चला मंडळी जेवायला या.
काला रेसिपी बघू.
खूप छान रेसिपी झालेली आहे, पालकाच्या पानांची केलेली आहे, खूप सुंदर लागते चवीला. नक्की बघा व्हिडिओ. आणि तुम्हाला कशी वाटली?
एकदम सुंदर, एक अप्रतिम, अप्रतिम, एकदम सुंदर.
कोण बाबा?
हा.
खूप आवडली त्यांना. आणि आता इथे आम्ही मस्त असं जेवण करतोय. तर इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये आणि अशाच नवनवीन एखाद दिवशी केलेल्या रेसिपीमध्ये सुद्धा. आणि व्हिडिओ सरलास किचनला जाऊन नक्की बघत जावा. चला मग पुन्हा भेटूया, बाय.